घरात छोट्या गोजिऱ्या पाहुण्याचं आगमन झालं की घरात आनंदाचं वातावरण पसरतं आणि या आनंदाला अधिक गोडवा मिळतो जेव्हा बाळाच्या बारशाचा कार्यक्रम होतो. आज आपण घेऊन आलो आहोत बाळाच्या बारशाचे काही खास उखाणे, जे ऐकून सर्वांच्या चेहऱ्यावर हसू फुलेल आणि वातावरण अजूनच गोड होईल. बारसे म्हणजे फक्त नाव ठेवण्याचा कार्यक्रम नसतो, तर तो असतो बाळाला आपलेपणाने, प्रेमाने आणि परंपरेने जपण्याचा सोहळा. चला तर मग ऐकूया बाळाच्या बारशाचे काही गोड, गमतीदार आणि मनाला भिडणारे उखाणे. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर एक. पाहुणे येणार म्हणून वाटून ठेवलं सारण, पाहुणे येणार म्हणून वाटून ठेवलं सारण, रावांचं नाव घ्यायला आहे बारशाचं कारण. उखाणा नंबर दोन. सर्वांच्या आहेत नावाप्रमाणे राशी, सर्वांच्या आहेत नावाप्रमाणे राशी, रावांचे नाव घेते बाळाच्या बारशाच्या दिवशी. उखाणा नंबर तीन. बाळाच्या येण्याने बहरले आमचे घर, बाळाच्या येण्याने बहरले आमचे घर, रावांच्या संसारात पडली नवी भर. उखाणा नंबर चार. बाळाचे नाव ठेवायला जमल्या आत्यानी मावशी, बाळाचे नाव ठेवायला जमल्या आत्यानी मावशी, रावांचे नाव घेते बाळाच्या बारशाच्या दिवशी. उखाणा नंबर पाच. बाळाच्या जन्माने सारे आनंदले घर, बाळाच्या जन्माने सारे आनंदले घर, रावांच्या घराण्यात पडली नवी भर. उखाणा नंबर सहा. मेकअप करायला पाहिजे समोर आरसा, मेकअप करायला पाहिजे समोर आरसा, रावांच्या घराला लागलाय अखेर वारसा. उखाणा नंबर सात. कळ्या हसत आहेत वाऱ्याच्या हर्षाने, कळ्या हसत आहेत वाऱ्याच्या हर्षाने, रावांच्या हातात दिले मी बाळ एक वर्षाने. उखाणा नंबर आठ. गणपती बाप्पाला केला होता नवस, गणपती बाप्पाला केला होता नवस, रावांच्या मुलाचा आज बारशाचा दिवस. उखाणा नंबर नऊ. आत्याबाई मावशीबाई बारशाला चला, आत्याबाई मावशीबाई बारशाला चला, पाहुणा आला नवा त्याचं नाव ठेवा. उखाणा नंबर दहा. आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, रावांचे नाव घेते बाळाच्या बारशाच्या दिवशी. उखाणा नंबर अकरा. बाळाच्या नाजूक गालावर पडते इवलीशी खळी, बाळाच्या नाजूक गालावर पडते इवलीशी खळी, रावांच्या वेलीवर उमलली नाजूक कळी. उखाणा नंबर बारा. जळगावात पिकतात गोड गोड केळी, जळगावात पिकतात गोड गोड केळी, रावांचे नाव घेते बाळाच्या बारशाच्या वेळी. उखाणा नंबर तेरा. गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते बाळाच्या बारशाच्या दिवशी. मंडळी, जर तुम्हाला माझे हे Barshache Ukhane आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून असेच प्रेमळ आणि खास उखाणे पाहण्यासाठी आमच्यासोबत राहा.